नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जर तुम्ही असाल, तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. कारण की लाभार्थी मित्रांनो, तुम्हाला आजपासून जे आहे 18 नोव्हेंबरपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. कारण की तुम्हाला बऱ्याच दिवसापासून आतुरता होती की नोव्हेंबर महिन्याचे पैसे कधी येणार. इथे बघावा तुम्ही मॅसेजमध्ये काय शो होत आहे मित्रांनो, तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. आपणास सूचित करण्यात येते की ही DBT प्रणाली दिनांक 18 नोव्हेंबर जे आहे आता 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून 18 ते 18 नोव्हेंबर 2025 रात्रीच जे आहे 2 ते 8 वाजेपर्यंत जे आहे पोर्टलवरील लाभ वितरणाची जी करण्याची कार्यपद्धती जी आहे करण्यात येणार आहे असून सदर कालावधीमध्ये पोर्टल सक्रिय राहणार आहे. कारण की आता हे पोर्टल जे आहे सक्रिय राहणार आहे, कारण की लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे लाभार्थी मित्रांनो तुम्हाला मिळाला नव्हता, आता तो आज जमा झाला असेल. तुम्हाला जर आज जमा झाला नसेल मित्रांनो 2 वाजेपासून 8 वाजेपर्यंत तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला उद्यासुद्धा हा हप्ता येऊ शकतो. कारण की बँकेचं सर्व डाऊन असल्यामुळे तुम्हाला मेसेज येणार नाही किंवा तुम्हाला तुमचं बॅलन्स चेक होणार नाही. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो जवळच्या मित्रांना पाठवा. आणि महत्त्वाची बातमी जी आहे आता सर्वांना सांगा की बरेच लाभार्थी वंचित होते की नोव्हेंबर महिन्याचे पैसे कधी येणार आणि आता हा हप्ता पडायला सुरुवात झालेला आहे. तुम्ही चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता हप्ता हा वितरणा सुरू झालेला आहे. आज जर आला नाही तर उद्या येईन, परवा येईन. तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांना. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे लाभार्थी मित्रांनो, तुम्हाला आता तुम्ही जर दिव्यांग लाभार्थी असाल तर तुम्हाला 25 रुपये हा हप्ता आता मिळणार आहे. कारण की 25 रुपये हप्ता हा शासनाने डिक्लेअर केला होता, मागच्या महिन्यात मिळणार होता पण मिळाला नाही, पण ह्या महिन्यात नक्कीच मिळणार. याच्यावरती कामकाज हे 8 दिवसापासून एका हप्त्यापासून चालू होतं. कारण की तुम्हाला आता 1500 नाही तर 2500 1000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. आणि जे संजय गांधी आणि श्रावणबाळ लाभार्थी आहे यांना सुद्धा हा 1500चा हप्ता राहणार आहे, त्यांची काही वाढ झालेली नाही. कारण की फक्त आता दिव्यांग लाभार्थ्यांनाच 2500 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.